नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. बंगालच्या उपसागरात घोंघावणाऱ्या मोन्था चक्रीवादळाची तीव्रता वाढली असून भारतीय हवामान विभागाने अनेक राज्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार या चक्रीवादळाचा विदर्भात प्रभाव राहणार असून वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हे तीव्र चक्रीवादळ आज संध्याकाळी आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर काकीनाडाजवळ धडकणार आहे. या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील विदर्भातही जोरदार पावसाचा अंदाज असून नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोलीसह अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडू आक्रमक झाले असून त्यांच्या नेतृत्वाखाली महाएल्गार मोर्चा आज अमरावतीतून नागपुरात दाखल झाला आहे. या आंदोलनाची सरकारने गंभीर दखल घेतली असून Eknath Shinde यांनी सकाळी सह्याद्री अतिथीगृहावर महत्त्वपूर्ण बैठक बोलावली आहे. मात्र या बैठकीस बच्चू कडू उपस्थित राहणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. सरकारने यापूर्वी अनेक बैठका घेतल्या, पण ठोस निर्णय न झाल्याचा आरोप करत मुख्यमंत्र्यांना जर खरंच शेतकऱ्यांची काळजी असेल तर त्यांनीच प्रतिनिधी पाठवावा अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुषमा अंधारे आणि जयश्री आगवणे यांच्याविरोधात 50 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आहे. सुषमा अंधारे यांनी 48 तासांमध्ये माफी मागावी अशी नोटीस निंबाळकरांनी त्यांना पाठवली आहे. निंबाळकरांवर केलेल्या आरोपांच्या प्रकरणी हा दावा करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान केलेल्या कथित वक्तव्यांमुळे आपली बदनामी झाल्याचं निंबाळकर यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरेंच्या निर्धार मेळाव्यातील भाषणावरून त्यांच्यावर बीजेपी नेत्यांनी पलटवार केला आहे. उद्धव ठाकरेंनी अमित शहा यांच्यावर केलेल्या टीकेला आता प्रत्युत्तर दिलं आहे. इतरांना ॲनाकोंडा म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंनी स्वतः आरशात बघावं, कारण ते घरात बसलेले अजगर आहेत जे फक्त पडून राहतात आणि दुसऱ्यांच्या मेहनतीवर फुतकार काढतात. अमितभाई शहा देशभर फिरून संघटन उभं करतात, राजकारणाला गती देतात, 370 कलम रद्द करून इतिहास रचतात. उद्धव ठाकरे मात्र घरात बसून मोदी आणि अमित शहा भाईंवर टीका करण्याचा उद्योग करतात. या अजगरानं स्वतःच्या पक्षालाच घेऊन टाकलं, आपल्या सैनिकांना गिळलं, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्ववादी विचारांना गिळलं, 25 वर्ष मुंबई गिळंकृत केली, तो अजगर इतरांवर दोष देतोय अशा शब्दात भाजपने उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात काल शिवसेना पक्षाचा निर्धार मेळावा संपन्न झाला. मुंबईवर दोन व्यापाऱ्यांचा डोळा आहे. राणीच्या बागेत ॲनाकोंडा आणला जाणार, तसाच एक येऊन गेला असं म्हणत गृहमंत्री अमित शहा यांच्यावर उद्धव ठाकरेंनी जोरदार टीका केली. याचं कार्ट क्रिकेट बोर्डाचं अध्यक्ष झालं, ते त्याच्या क्रेडिटने झालं, मेरिटने झालं आणि घराण्याशाही कुणाची ठाकरेंची, गाढवे गेलं आणि ब्रह्मचारी गेलं, तशीच भाजपची परिस्थिती आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका केली आहे.
म्हणजे आज काय योगायोग आहे मला कल्पना नाही. सामनामध्ये दोन बातम्या पाहिल्या. पहिल्या पानावरती बातमी भाजप कार्यालयाचं भूमिपूजन आणि त्याच्यात ती जागा कशी काय त्यांनी पटपट सगळं करून घेतलं ती आहे. आणि आतमध्ये एक बातमी आहे, जिजामाता उद्यानात लवकरच ॲनाकोंडा येणार. आता आपण पेंग्विन आणले त्याच्यामुळे लाखो पर्यटक तिकडे वाढले, नक्कीच मला त्याचा अभिमान आहे. आणि पेंग्विन आणल्यानंतर काही पेंग्विनच्या बुद्धीची आणि उंचीची माणसं आपल्यावर टीका करते ते सोडून द्या.
ठाकरेंच्या शिवसेनेचा निर्धार मेळाव्यामध्ये आदित्य ठाकरेंनी Rahul Gandhi प्रेझेंटेशन देत मतदार याद्यांमधील घोटाळ्यावर प्रकाश टाकला. वरळी मतदारसंघातील जवळपास 19,000 नावं संशयाच्या भोवऱ्यात असल्याचा दावा आदित्य ठाकरेंनी केला. यावेळी त्यांनी नावातील साम्य, लिंग बदल, इपिक नंबर यातील घोळ निदर्शनास आणून दिलेत. तसंच आगामी निवडणुकीत केवळ प्रचार करून उपयोगाचं नाही तर मतदार याद्यांचाही अभ्यास आवश्यक आहे. यावेळी त्यांनी नावातील साम्य, लिंग बदल, इपिक नंबर यातील घोळ निदर्शनास आणून दिलेत. तसेच आगामी निवडणुकीत केवळ प्रचार करून उपयोगाचं नाही तर मतदार याद्यांचाही अभ्यास आवश्यक आहे. वरळीमध्ये विधानसभा निवडणूक झाल्यानंतर 1200 मतदार कमी करण्यात आल्याचा दावा आदित्य ठाकरे यांनी केला आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये सुरू असलेल्या तपासाची माहिती देताना मृत महिला डॉक्टर आणि आरोपी यांच्यात वारंवार चॅटिंग सुरू होतं असा खळबळजनक दावा पोलीस अधीक्षकांनी केला आहे. या प्रकरणाच्या तपासासंदर्भात आमच्यावर कोणाचाही दबाव नाही. गृह विभागाकडून हा तपास पूर्णपणे निपक्ष व्हावा अशा सूचना आम्हाला मिळाल्या आहेत. या सर्व अनुषंगाने हा तपास पूर्णपणे निपक्षपणे सुरू आहे. सध्याचे CDR आणि चॅटिंग समोर आले आहे. त्यांच्यातून असं दिसतं की मृत डॉक्टर आणि आरोपी यांच्यामधील वारंवार चॅटिंग सुरू होतं. डॉक्टर महिला ही आरोपीच्या संपर्कामध्ये होती अशी माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.